तीनला आता आहे ना, डावा पाय पुढे, उजवा पाय मागे, हात वर.
प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही जागतिक योग दिनाचं औचित्य साधून धुळे जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलावात वॉटर योगाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण देशात 21 जून हा दिवस जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी शहरातील क्रीडा संकुलातील जलतरण तलावात पाण्यातील विविध योग प्रकार सादर केले.
वा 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 वा. हे चालतात पण हा, असे हातावर चालतात. अरे वा. किती वेळ ते राहू शकतात. पोहल्यानंतर दमलं ना माणूस की याच्यात राहिला तर एकदम थकवा निघून जातो.
यात पाण्यातील शीर्षासन, गरुडासन तसेच सूर्यनमस्कार यासारखी योगासनं सादर करण्यात आली. वॉटर योगाचे प्रणेते योगगुरू डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या मार्गदर्शनाखाली हे Water Yoga सत्र आयोजित करण्यात आलं होतं.
Water Yoga ही कन्सेप्ट आपण भारतात आणि त्यात धुळ्यात सुरू केली कोविडच्या आधी. कोविडच्या 2 वर्षाआधी म्हणजे 2017मध्ये आपण पहिला वॉटर योगाचा क्लास घेतला जय हिंद टँकला, आणि त्यानंतर आपण स्टेडियमच्या टँकला, नंतर स्नेहनगर, ऑफिसर्स क्लब, सगळ्या टँक्सला आपण 7-7 दिवसाचा उपक्रम केला. त्यात मॅक्झिमम लोकांना फायदा झाला. प्राणायाम आणि सूर्यनमस्कार जगात पहिल्यांदा आपण इथे सुरू केलं पाण्यातलं. आतापर्यंत जमिनीवर चालू होतं, पाण्यात आहे ना बाकीचे आसनं रेग्युलर करत होते वर्षानुवर्ष पूर्वीपासून, परंतु प्राणायाम आणि सूर्यनमस्कार आपण सुरू केला. याचा खूप लोकांना चांगला फायदा झाला. श्वसनक्रिया खूप लोकांची सुधारली. ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, ॲलर्जिक रायनायटिस यासाठी, दम्यासाठी खूप चांगला फायदा झाला. आर्थरायटिससाठी खूप चांगला फायदा होतो. नी आर्थरायटिस, ज्यांना गुडघे बदलायची वेळ आली होती त्यांनी जर पाण्यात चालू ठेवलं, Water Yoga सुरू ठेवला, पाण्यात चालत राहिले तरी लोकांना दुखणं कमी व्हायला लागलं, दुखण्याच्या गोळ्या कमी झाल्या. कारण दुखण्याच्या गोळ्या जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होते. समजा ऑपरेशन पर्यंत दुखण्याच्या गोळ्या जास्त घेत राहिले तरी त्रास होऊ शकतो. म्हणून आपण दुखण्याच्या गोळ्या कमी करता येतात त्याच्यात. It is a way best analgesic. रोज सकाळी नुसते चालले आणि पाण्यात उठबशा केल्या आणि Water Yoga केला तर पाण्यात 100% फरक पडतो. माझा पर्सनल अनुभव आहे. माझ्या ऍक्सिडेंट नंतर मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं. उभं राहिला तर मला 3 मिनिटाच्या वर उभं राहता येत नव्हतं. तर त्या पाण्यामुळेच मी आता एकदम फर्स्ट क्लास आहे, विदाऊट एनी ऑपरेशन. म्हणजे ऑपरेशन कमी करता येतात, गोळ्या कमी करता येतात वॉटर योगाने. सगळ्या सिनियर सिटीजन, आता इथे उभे असलेले बरेचसे सिनियर सिटीजन्स आहे. बघा, महेश बाबाजी घुगे 76 वय आहे, ते बापू आहेत, त्यांचं वय 74 आहे. नंतर बघा दिनकर पाटील आहे, सगळे सिनियर सिटीजन्स आहे, सगळ्यांना याचा खूप फायदा झाला.